नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका बीटापासून घावणे कसे बनवतात ते दाखवतले. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. हय मी 2 मीडियम आकाराचे बीट घेतले. आता हे बीट सोलून त्याचे तुकडे करून घ्यायचे. हय मी मीडियम आकारामध्ये तुकडे करून घेतले. आता एका मिक्सरच्या भांड्यात बीटाचे तुकडे, 5 ते 6 लसणाचे पाकळे आणि 2 मिरचे टाकून हे बारीक वाटून घेऊया. या बघा, एकदम बारीक पेस्ट करायची. हय मी 2 कप तांदळाचा पीठ घेतलाय. आता त्याच्यात ही पेस्ट ओतून घ्यायची. आता जसे आपण रेग्युलर घावणे काढतो तसं पीठ तयार करून घेऊया. ह्याच्यात आधी थोडा थोडा पाणी घालूनच मिक्स करून घ्यायचा, नाही ते एकदम पाणी वतलं तर पातळ होतला. हे बघा, असं करून घ्यायचा. हे बघा, एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून ढवळून घेऊया. आता घावणे काढूया. मी पहिलं बिडा ठेवले चुलीर, तर कांद्यान तेल लावते. तर त्याच्या हे असं ओतून घ्यायचं मिश्रण. हय बघू शकता किती मस्तपैकी बिटाचा रंग इलो. घावणं बघा किती मस्त दिसता, तोंडाक पाणी सुटला. तर तयार असा आपलो बिटाचो घावणो. तुमका हे betache ghavne आवडले असतील तर नक्की करून बघा. तुमका ही रेसिपी आवडली असाल तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.